तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर सकाळचे डबे द्यायचा टायमिंग झालेला आहे. तर चला आता डबे देऊया फटक दिशेने. तर सकाळची आपली ड्युटी चालू झालेली आहे. तर आज जरा गाडी धुतली होती सकाळी, गाडीवर पाणी टाकलं होतं. चला डबे द्यायला जाऊ फटक दिशेने. तर आता आपण चाललोय डबे आणायला. तर मोकळे डबे द्यायचेत आणि आणायचेत पण भरलेले डबे. छान छान. तर आता आपण डबे न्यायला आलोय. तर रात्रीचा आणि काल सकाळचे डबे राहिले होते, तर दोन डबे आहेत इथं, तर दोन डबे घेऊया. डबे घेतले तर सं परत द्यायला, नाही तर हे काय दोन डबे घेतले. तर चला, तर घेतले डबे. तर हे हॉस्टेल आहे, तर हॉस्टेलमध्ये आपले डबे. तर आता आपण आहे डेअरीपाशी मित्रांनो. मित्रांनो, आपण आता आलो किराणाच्या दुकानात, थोडंसं मटेरियल घ्यायचं होतं. आपले डबे घेऊन आलेले आहेत. तर आता आपण किराणाच्या दुकानात पण आलोय मित्रांनो. तर आता ठीक आहे, एक डबा होता द्यायला आलोय आपण. काहीतरी चावलं जोरात पायाला मित्र. एक डबा द्यायला. ते मागं हॉटेल आहे माझ्या, हॉटेलच्यावरच आपल्याला जायचं. टोटल सहा मजले चढून आलो आता. तर आपण आता इथला डबा घेतलेला आहे. तर आता डबा घेऊन झालेला आहे. तर मोकळे डबे घेतले. तर चला आता आपलं काम करायला, तर घरी जायचं आहे आपल्याला. अजून मंदिरात फुलं घ्यायचे. हो चाललोय, वरच चाललोय. तर आता आपण आलो टोपी न्यायला आणि मास्क घ्यायला मित्रांनो. तर असलं खतरनाक ऊन लागते ना, निव्वळ खतरनाक ऊन आहे. ते पहिले टोपी घे, केस बघा कशी झालेत आपली एकदम. आणि हे मास्क, तर मास्क घेऊया. तर चला आता डबे द्यायला जाऊया. पहिले डबे देऊ आणि मग क्लासला पण जायचं आहे आपल्याला.
तर मास्क पण घातले आणि डबे घ्यायला चाललोय आपण. तर ऊन असलं डेंजर आहे, खतरनाक ऊन चाललंय. तर आपण आता पार्किंगमध्ये, तर आता चाललोय आपण. हे डबे घेतलेत, चला. ए सार्थक, तर आपला डबा देऊन झालेला आहे मित्रांनो मस्तपैकी. तर आपण आता चाललोय दुसरीकडे. तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासमध्ये. तर क्लासमध्ये म्हणलं तर ऊन बघू शकतोय किती खतरनाक लागलं, त्यामुळे पूर्ण पॅक होऊन चाललोय आपण. चाललोय डायरेक्ट, कारण ऊनच डेंजर आहे ना, त्यामुळं आधीच चेहरा आपला काळा आणि त्यात अजून आपण चेहरा थोडासा काळा. तर चला आता डायरेक्ट क्लासमध्ये भेटूया. चला ऊन आहे त्यामुळे एकटाच गाडी चालवत आहे. एकटाच.
अचानक
हां आज येणार
काल यायला पाहिजे होतं, काल नाही पळवलं.
नाही बाबा, काल लय दुखत होतं म्हणून म्हणले. आणि हा का, हा
काल सर पण नव्हते. तुम्ही का आम्हाला तुम्हाला म्हणजे.
मग तेच की मग. तर मित्रांनो आपण आता चाललोय ग्राउंडला. तर आपल्या भरतीची भरती आहे, त्यासाठी चाललोय ग्राउंडला. हं तर आता पाण्याची बॉटल बिटल घेतलेली आहे.
कुठं घे आपलं सर सेल्फी घे, व्हिडिओ कुठं काढतो?
<laughs> शेवटी. तर मित्रांनो आत्ताच आपला वर्कआउट करून झालेला आहे, फिनिश झालेला आहे. तर आजची रनिंग पण खतरनाक झालेली आहे. तर गोळा फेकलाय, तर आता हे हात दुखायला लागलेत, असे डेंजर हात दुखायला लागलेत ना. तर आता जा अर्धाच व्यायाम, म्हणजे जास्त नाही व्यायाम, कारण हे मांड्यांमध्ये दुखायला लागले आहे, काय तर चालून पण द्याय नाही. तर ठीक आहे चला, तर झाला आजचा व्यायाम. तर आता तर चला जाऊया घरी आपण आता.